आणि राजानी त्या मिनिस्टरला आयुष्यभर जन्मकोठडी देऊन टाकली. Good morning guys. मी एक बुक वाचतोय, forty eight law of power. आणि माझी बहीण मला सांगते नेहमी की मला ही बुक वाचायची आहे, वाचायची आहे, पण तिला वेळच नाही. तर I am just making this video for her की every day she could understand one law. So the first law goes, never outshine your master. म्हणजे तुम्ही तुमचा जो वरचा पोझिशनला कोणी माणूस असतो त्याला कधीच दाखवून देऊ नका की तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त येतं. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला त्याच्यापेक्षा खूप काही जास्त येतं, तुमच्याकडे खूप काही जास्त टॅलेंट्स आहेत, पण तुम्ही त्याला सगळेच टॅलेंट शो ऑफ करू नका. जर तुम्ही असं करता त्याला स्वतःबद्दलच इन्सिक्युरिटी वाटणार आणि तो तुम्हाला कधीच वरती येऊ देणार नाही. तुम्ही तुमच्या मास्टरला कधी दाखवूनच देऊ नका की तुम्हाला काही जास्त येतं. ऑलवेज प्रेज हिम की तू खूप मोठा आहेस, तू माझ्यापेक्षा खूप शहाणा आहेस. त्यामुळे त्याला पॉवरफुल फील होतं आणि तो तुम्हालाही हळूहळू पॉवरफुल बनवत जातो. एक छोटी स्टोरी आहे. निकोलस नावाचा एक फायनान्स मिनिस्टर होता किंग लुई the सेवन्टीनचा. ठीक आहे, लुई the सेवन्टीनला पार्टीज करायला खूप आवडायचं, म्हणजे दारू, लॅविश लाईफ, सुंदर मुली, खूप पार्टी करायला आवडायचं. आणि निकोलसनी ॲज अ फायनान्स मिनिस्टर जो होता त्यांनी लुई सेवन्टीनला, जे राजाला इम्प्रेस करण्यासाठी एक पार्टी ठेवली. खूप मोठी लॅविश पार्टी, खूप मोठी, म्हणजे राजाच्या पार्टीजपेक्षाही खूप मोठी, खूप मुली वगैरे, खूप काय खूप काय होतं. त्या पार्टीला सगळे मिनिस्टर्स, राजा, राजाला खूप रिस्पेक्ट दिला, बट ती पार्टी राजापेक्षा थोडी मोठी होती. त्यामुळे काय झालं, राजाला त्याच्यावर डाऊट आला आणि तीन महिन्यानंतर, थ्री मंथ्स नंतर त्याला राजाने अटक केलं ह्या बेसिसवरती की तू एवढ्या मोठी पार्टी कशी ऑर्गनाईज करू शकतो. याचे सगळे फायनान्शियल्स चेक केले, त्याच्यामध्ये घोटाळे निघाले. जर त्यांनी ही पार्टी दिली नसती, राजाला त्याच्यापेक्षा छोटं दाखवलं नसतं, तर तो सेफ राहिला असता. That is the moral of the story की नेव्हर Outshine your master.